मित्रांनो, आता गेटमधून आतमध्ये चाललोय आपण. तर मित्रांनो, मंदिराचं बांधकाम बघा, एक नंबर आहे. तर मित्रांनो, ह्याच्या आतमध्ये फिरल्यावर ना महाराजांच्या काळात जेवढे जेवढे काय काय झालंय ना, म्हणजे सगळं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे इथे. तर मित्रांनो, ह्याच्यातलं तुम्हाला पाहिजे ते घेऊ शकता. हे बघा, इकडे प्राईज आणि दिलेली आहे बघा, खाली बाहेर थोडंसं चिठ्ठी लावून प्राईज लिहिलेली आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालच गावावरून आलोय आणि आज आम्ही चाललोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात. त्यामुळे आणि तर आपल्या चॅनलवरती नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येईल. तर भेटूया पुढे. तर मित्रांनो, आता आपण जरा हवेवरती थांबलो होतो नाश्ता करायला. तर नाश्ता करून झालाय. आणि इकडे बघा कोंबडीची पिल्ले भारी भारीतले. तर मित्रांनो, भेटूया पुढे डायरेक्ट मंदिराकडे. या दोन आमच्या बाईक आहेत, एक स्कूटी आणि एक फेजर. तर भेटूया पुढे. तर मित्रांनो, आता इथून आतमध्ये चाललोय आपण. तर आमची एक गाडी चुकली होती, त्यांना हाणायला गेलो होतो मी. इथून आतमध्ये आता 15 मिनिटं आहे. डायरेक्ट आता गेट जवळच भेटू मंदिराच्या. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे. हे बघा, समोर मंदिर आहे शिवाजी महाराजांचं आणि आम्ही तिकडे चौघजण फोटो काढण्यासाठी थांबलो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही इकडे बाईक पार्किंग केली आहे आणि आता चाललो आहे पुढे. मित्रांनो, आता गेटमधून आतमध्ये चाललो आहे आपण. तर मित्रांनो, आतमध्ये चाललोय आता प्रवेश आतमध्ये. हे बघा, तर मित्रांनो, मंदिराचं बांधकाम बघा, एक नंबर आहे. आणि इकडे मंदिरात येऊन एकदम मन प्रसन्न वाटतंय, कारण इथे जागाच वेगळी आहे. एकदा इकडे आल्यावरती घरी जाण्यासारखं वाटतच नाही. तर मित्रांनो, तो गाडा. आणि तर मित्रांनो, ह्याच्या आतमध्ये फिरल्यावर ना महाराजांच्या काळात जेवढे जेवढे काय काय झालंय ना त्याचं सगळं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे इथे. हे बघा तिकडे आतमध्ये, आणि ते वरती फिरण्यासाठी जागा आहे, तुम्हाला दाखवतोच वरती गेल्यावर. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा महाराजांच्या जेवढ्या काळात झालंय ना तेवढं सगळं दाखवलंय. हे बघा. तर मित्रांनो हे बघा तलवार आणि हे सगळं.
हे बघा इकडे मित्रांनो, घोरपटीला बांधून वर चढलेले तेव्हाच आहे. एवढं बाण मारायचं, एकान मारायचं.
वेगवेगळं असते.
पावनखिंडमध्ये दाखवलेलं आहे ना.
बाजीप्रभू देशपांडे स्पेशलिस्ट.
हे बघ.
बाजीप्रभू देशपांडे.
जेवढं महाराजांच्या काळात घडलंय ना तेवढं इकडे दाखवलेलं आहे बघा. आणि जेवढं झालंय त्यांचे वाचण्यासाठी पण इकडे एक बोर्ड लावलेला आहे. हत्ती, हिरकणी माता,
आहे ना आपण
शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक.
जास्त फिरू नका.
ते करतो.
काय आलं?
तर मित्रांनो बघू शकताय बघा, शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत. घेता. तर मित्रांनो ह्याच्यातलं तुम्हाला पाहिजे ते घेऊ शकता. हे बघा इकडे प्राईज आणि दिलेली आहे बघा, खाली बार थोडंसं चिठ्ठी लावून प्राईज लिहिलेली आहे, तुम्हाला हवं तर घेऊ शकता. हे बघा हे पुस्तक पण आहे. फ्रेम बिम आहेत एकदम मस्त. तर मित्रांनो वरती आलोय बघा, बुरुज आहे ना तसं बांधलेलं आहे. एक नंबर वाटतं मंदिर बघा,
एक नंबर, एक नंबर.
बघा इकडे पार्किंग आहे बाईकची आणि सगळी पार्किंग इकडेच आहे. आणि हे महाराजांचं मंदिर.
थोडा नाही, थोडा याच्यात ना कलर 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 टाकायचो एडिटिंग मध्ये, फोटो मध्ये.
तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ इथेच थांबवतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकन दाबा, कारण माझी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
काय राडे गाडी चालत
तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
गाडी चालत आमची गाडी गाडी काय चालत होती बघ. हॅलो हॅलो, हे बघ प्लेजर, सेम गाडी.